नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. ऐरोलीतील दक्षिणमुखी मंदिरात अध्यात्म सामाजिक उपक्रमाबरोबरच हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी. ऐरोली सेक्टर पाच मधील दक्षिणमुखी हनुमान मंदिर ट्रस्टच्या वतीने ज्येष्ठ समाजसेविका ॲडव्होकेट संध्या सावंत यांच्या सहकार्याने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी हनुमान जयंती साजरी करण्यात आली. हनुमान जयंतीच्या दिवशी अभिषेक, श्री सत्यनारायण महापूजा, पठण, भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. ऐरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार गणेश नाईक त्यांच्यासमवेत ज्येष्ठ माजी नगरसेवक आनंद सुतार, माजी नगरसेवक अशोक पाटील, युवा नेतृत्व ॲडव्होकेट निकेतन पाटील, अन्य प्रतिनिधी यांनी हनुमानाचे दर्शन घेतले.
Thank you.
निकेतन ये ना, ये ना.
हनुमानाचा दिवस आहे. जानेवारीत झाला प्रभू रामचंद्राचा. आता या ठिकाणी दक्षिणमुखी हनुमानाच्या मंदिरात दर्शन घेतलं. एकूण सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, प्रसन्नता आहे, आशावादी आहे सगळे. आणि सगळ्यांना प्रार्थना केलेली आहे भगवान हनुमानाला की सगळ्यांची दुःख दूर कर, संकटातून सगळ्यांना मुक्त कर. नवी मुंबईमध्ये उत्साह सगळीकडेच आहे. तर मी ठाण्यातून आलो, ऐरोलीमध्ये तर म्हणजे ऐरोली गावामध्ये दर्शन घेतलं हनुमानाचं. आता हे सेक्टरमध्ये.
हनुमंताच्या हृदयी राम, श्रीराम जय राम जय जय राम. जानकी वल्लभ राज राम, श्रीराम जय राम जय जय राम. चराचरात आत्मा राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ वचनी रमला राम, श्रीराम जय राम जय जय राम. कुलभूषण रघुनंदन राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम गायिनी रमतो राम, श्रीराम जय राम जय जय राम. स्वरांकुरांच्या हृदयी राम, श्रीराम जय राम जय जय राम. भक्ती रंगी खुलतो राम, श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम. सीतापती कैवल्य प्रमाण, श्रीराम जय राम जय जय राम. पत्नी परायण सीताराम.
दिवसभर भाविकांची दर्शनासाठी रांग लागलेली. रात्रीच्या वेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले.
पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका, ध्वजांगे उचलली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे मारिले नेनो आवळे दंतपंगती, नेत्राग्नी चालिया ज्वाळा भ्रुकुटी दाटिया बळे, उच्चते मुरडिले माता किरीटी कुंडले बरी, सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकणी टकारे पर्वता.
इकडे बघा, इकडे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, चरण सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वार्ताये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे.
दक्षिणमुखी हनुमान मंदिरात गेल्या पंचवीस वर्षापासून हनुमान जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जात असून निव्वळ हनुमान जयंतीच नाही तर विविध आध्यात्मिक सामाजिक उपक्रमही राबवले जातात असे ॲडव्होकेट संध्या सावंत यांनी प्रबोधन दिशेशी बोलताना सांगितले.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिव शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून आज हनुमान जयंती दक्षिणमुख हनुमान मंदिर सेक्टर पाच येथे मोठ्या उत्साहात साजरी झालेली आहे. सकाळपासूनच भाविकांची खूप रांग लागलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे मागील पंचवीस वर्षापासून आम्ही ही जयंती साजरी करतो आणि असेच प्रोत्साहन आणि अशाच प्रकारचं लोकांचा आम्हाला प्रतिसाद मिळतो आणि त्यासोबतच महाप्रसादाचंही आयोजन मोठ्या प्रमाणात होतं आणि लोक भक्तिभावाने फक्त ऐरोलीच नाही तर ऐरोलीच्या आजूबाजूचे सगळा परिसर आहे. महत्त्वाचं म्हणजे इथे जवळपास मारुतीचं मंदिर कुठेच नाही आहे, त्यामुळे त्याचा एक आपण पाहिलं तर त्याच्या त्याच्यामुळे कसं सगळे भाविक इथे येतात. पूर्ण ऐरोली म्हणा, आजूबाजूचे गोठवली आणि आय बाजूचं रबाडा, दिघा वगैरे सगळी ठिकाण ठिकाणाहून लोकं इथे भाविक मोठ्या प्रमाणात येतात. एक जागृत देवस्थान आहे, मागील पंचवीस वर्षापासूनचं अस्तित्व आहे या दक्षिणमुखी हनुमान मंदिराला, त्यामुळे इथे फार गर्दी असते. आणि सकाळपासून आता आपण पाहिलं तर आदरणीय आमचे आमदार आणि लोकनेते गणेशजी नाईक साहेब येऊन गेले सकाळी, त्यांच्याबरोबर सर्व त्यांचे प्रतिनिधी आणि त्यांचे सर्व सोबत सगळ्यांनी येऊन म्हणजे प्रत्येक प्रभागातला प्रमुख असे प्रत्येक जण येऊन गेलेले आहेत सकाळपासून आणि सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे देवाचं आणि खूप छान वाटतं सगळ्यांचं इथे आज सकाळपासूनचा जो आपण पाहिला रेलचेल तर भरपूर अगदी समाधान मिळालं की आज खूप सुंदर प्रकारे कार्यक्रम साजरा होत आहे. आता ह्या मंदिरामध्ये आपण पाहिलं ना तर द हा दर शनिवारी आम्ही इथे आरती तर आरती आहेच आणि इतरही सामाजिक उपक्रम जे असतात म्हणजे पोलिओ, पल्स पोलिओचे डोस वगैरे, तर हे आम्ही मंदिर रविवारी खुलं ठेवतो आणि शासनांना शासन ज्या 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 रिक्वायरमेंट ज्या शासनाच्या आहेत ते त्या मंदिरासाठी आम्ही खुल्या करतो. तसेच विविध आपण स्वाध्याय म्हणा किंवा वे विविध गटातल्या लोकांना त्यांना जर प्रार्थना म्हण म्हणायची असेल तर त्यांनाही आम्ही इथे मोफत ते येऊन त्यांचे प्रार्थना म्हणतात. आता व आमच्या याचे मंडळाचे दक्षिणमुख हनुमान मंदिर ट्रस्ट आहे, त्याचे अध्यक्ष आहेत आम जगन्नाथ लाड, शरद सावंत सेक्रेटरी आहेत आणि तात तात्या शांताराम सावंत हे ट्रेजरर आहेत. तर ते अशा प्रकारे आमचे हे आहेत, नाना जांभळे आहेत, आमच्या ह्या सायलीताई आहेत, ह्या निर्मला आणि इतर भर मोठी ट्रस्ट आहे आणि सर्वजण इथे अगदी गो गुण्यागोविंदाने एकमेकाला हातभार लावून चांगला कार्यक्रम इथे संपन्न होतो दरवर्षी.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. Prabodhandisha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.